सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग यांच्या आस्थापनेवरील व अधिपत्याखाली असलेल्या लिपिक या श्रेणीतील त्र्याहत्तर रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरावायची आहेत. त्यासाठीची भरती प्रक्रिया I B P S म्हणजेच इन्स्टिट्यूट बँकिंग पर्सोनेल सिलेक्शन या संस्थेमार्फत राबविली जाणार आहे. याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या W W W dot Sindhudurg D C C dot com या संकेतस्थळावर अर्ज मागविण्यात येत आहेत. त्यासाठी संकेतस्थळावर अर्ज भरणे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. ऑनलाईन परीक्षा शुल्क स्वीकारण्यासाठी अंतिम दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत राहील. ऑनलाईन परीक्षा दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर अलाहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी अंतिम दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर अलाहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक ऑनलाईन परीक्षा निकालानंतर बँकेच्या संकेतस्थळावर अलाहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. उपरोक्त पदांसाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, वेतन, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादी बाबतची विस्तृत माहिती बँकेच्या W W W dot Sindhudurg D C C dot com या संकेतस्थळावर दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. उमेदवार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरताना वय अधिवास दाखला अपलोड करणे बंधनकारक आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर भरणा केल्याशिवाय व पूर्ण फॉर्म भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम ऑनलाईन पेमेंट मोडद्वारे भरावयाची आहे. अर्जासोबत भरलेले परीक्षा शुल्क ना परतावा म्हणजेच नॉन रिफंडेबल राहील. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांची शैक्षणिक पात्रता, स्वतःचे ईमेल I D, mobile क्रमांक व आधार कार्ड क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे. एकदा भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करता येणार नाही. उमेदवारास ऑनलाईन लिंकवर अर्ज भरताना अनुषंगाने काही शंका असल्यास त्यांनी I B P S संस्थेच्या सी जी आर एस या पोर्टलवर H T T P S colon double slash C G R S dot I B P S dot in slash यावर नोंदवायचे आहे. प्रस्तुत पदांकरता केवळ उक्त संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून विहित परीक्षा शुल्क भरलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. सदर संकेतस्थळाला भरती प्रक्रियेच्या दरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रियेच्या माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सिंधुदुर्ग.